It is time for the syllabi to be revised. Identify from the following the correct active structure corresponding to the sentence above. It is time for revising the syllabi. It is time to revise the syllabi. It is time for the syllabi to revise. It is time for the syllabi to be revised. किती नंबर आहे? बोला की, बोला की. चार. आता लक्षात घ्यायचं, हे वाक्य कुठल्या व्हॉइसचं आहे? अरे बोला की, पॅसिव्ह. कारण ऍक्टिव्ह स्ट्रक्चर म्हणतंय. ऍक्टिव्ह स्ट्रक्चर ओळखायला मग दिलेलं पॅसिव्ह ओळखत नाही बसायचं तिथं. अरे ओळखा, त्यांनी ओळखून दिलंय. हा हा आता मला सांगा, अं, इथं टू बी रिवाइज्ड पॅसिव्ह आहे का ऍक्टिव्ह आहे रे? बोला की, पॅसिव्ह आहे, म्हणजे इन्फिनिटिव्ह आहे. कोणतं? To be revise. आता मला सांगा, टू बी रिवाइज्ड ह्याचं इन्फिनिटिव्ह होईल, काय होईल सांगा? To revise. Active मध्ये टू रिवाइज होणार आणि टू रिवाइजचं पॅसिव्ह मध्ये काय होईल सांगा? To be revised. आता मला सांगा, मग खाली टू रिवाइज कुठं, टू रिवाइज कुठं कुठं आलंय? कुठं कुठं आलं नाही? ए मध्ये नाही, म्हणजे हा एलिमिनेट झाला. अजून कुठं कुठं नाही? डी मध्ये आहे का? नाही ना. टू बी रिवाइज्ड नाही तर पण. अजून सांगा कुठं आहे? बी आणि सी मध्ये आहे ना? आहे की? गुड. आता म्हणजे इलिमिनेशन मेथडने किती केले आपले सांगा? दोन. राहिलं कोणतं सांगा? आता मला सांगा, अं, ही जी आहे का इथं, म्हणजे तुमच्या लक्षात येईल, टू बी रिवाइज्ड आहे, म्हणजे हा जो आहे का हा हा काय आहे सांगा? ह्यातला सब्जेक्ट आहे. अरे हा सब्जेक्ट आहे का नाही? आहे. कुणाचा सब्जेक्ट आहे हा? ह्या वर्बचा. किती जणांना कळालं? काय सांगितलं सांगा? द सिलॅबी ह्या सब्जेक्टचा काय आहे? ह्या सब्जेक्टचा ही वर्ब आहे, पण द सिलॅबी फॉरचं कर्म आहे, फॉर प्रेपोजिशन आहे. समजतं का मी काय म्हणतो ते? फॉर हे प्रेपोजिशन आहे, म्हणजे ह्या शब्द घ्याव्याचं हे कर्म आहे, पण ह्या इन्फिनिटीचं हे हा सब्जेक्ट आहे. मग मला सांगा, ह्याचं जर टू रिवाइज केलं तर ह्याचा ऑब्जेक्ट होणार आहे. अरे बरोबर आहे का नाही? कुणाचा ऑब्जेक्ट होणार आहे सांगा? टू बी रिवाइज्ड इन्फिनिटिव्ह करा, टू रिवाइज, टू रिवाइज हे काय होणार आहे सांगा? ऑब्जेक्ट. आणि मग मला सांगा, आता ही मग ही तर जर ह्या ह्याचं ऑब्जेक्ट आहे म्हणल्यावर ह्याला ऑब्जेक्टच राहील नाही म्हणल्यावर प्रिपोजिशन राहणार का? नाही राहणार, प्रिपोजिशन निघून जाईल. मग काय होईल सांगा मग? हा, it is it is time येणार, it is time. हा, पुढे सांगा, to revise, R E V I S, it is time to revise the यस. आणि मग सांगा हो का, टू रिवाइज ही इन्फिनिटिव्ह आहे. हे इन्फिनिटिव्ह काय आहे सांगा? हे ऑब्जेक्ट आहे आणि हा सब्जेक्ट आहे, ही वर्ब आहे आणि कॉम्प्लिमेंट आहे. हा कर्ता आहे, क्रियापद आहे, ही विधिपूरक आहे. मराठीत सांगतो, ही कर्ता क्रियापद, हे काय सांगा? विधिपूरक. आणि ही क्रियाविशेषण आहे. ही म्हणजे ही ॲडव्हर्ब फ्रेज आहे. ही ॲडव्हर्ब फ्रेज आहे. ह्या ॲडव्हर्ब फ्रेज मध्ये ही वर्ब आहे, कोणतं सांगा? रिवाइज. आणि ह्या रिवाइज ह्या वर्बचं the syllabic काय आहे सांगा? कर्म आहे. आणि मग ह्याचा चेंज वाईज करायचं. ह्याचा तर होणारच नाही, कारण ह्याचं कर्मच नाही. It is time ह्याचं चेंज वाईज होणार नाही, कारण ह्यात कर्म नाही. कर्म कुठे आहे? ह्याच्यात आहे. मग ह्याचं हे कर्म आहे, ही ऑब्जेक्ट आहे, ह्या ऑब्जेक्टचा सब्जेक्ट होणार आणि हे असं होणार. अरे बरोबर का? म्हणजे किती नंबर सांगा? चार. ओके, असं. हा प्रश्न मिसलेनियस वरचा आहे. मिसलेनियस कळतंय का तुम्हाला? मिसलेनियस संकीर्ण वरचा आहे ह्याचा, साच्यात नियमात नाही बसत. Do you understand?